महामंडळाचेअरमॅन श्री शेवटचा पीएमआंदीप शर्मा आणि राहुल चव्हाण यांच्या वती आणि गोय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपल्या वतीनं ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट अभिषेक तसेच कदंब महामंडळाचे एम डी श्री अरि सेग्रेट कदंब महामंडळाचे व्हाईस चेअरमॅन हांक तुरे भेटलचं सगळे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स म्हणून उपस्थित असून हा मागा संचिता आणि सुचिता लागे फुलांनी योग देऊच महामंडळ आयोजित आयच्या या स इलेक्ट्रीक बसींच्या हा गो राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत तसेच आमचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर बाब मानिन गुरी तसेच आमदार बाब बिजॉल फेनांडीस तसेच मेयर बाब मुख तसेच एम डी तसेच आमचे ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी बाकीचे सगळे आमचे डायरेक्टर जमले सगळे मळापूर भावाद खूप हो। बरं दिसतं की आज आमच्या केडीसी के तर्फे पणजे सिटीत स इलेक्ट्रिक बसी आज सुरू वेळाचेर हांव आमच्या मनस्तांचे सगळ्यांचे स्वागत करता आणि या आसा ते सगळ्या रुट आमचे बसी सुरू जात आज आम्ही पयले फेजीस स आज उद्घाटन करता परत एकदा सगळ्या जमल्या मना काळजा स्वागत करतात देव दोन बरं पुढल्या सुवाते हा ट्रान्सपोर्ट मिनिस्टर श्री इतरांनी गुदिकर मार्गदर्शन करी गोयचे प्रमोद सावंत आमचे चेअरमेन सीचे आणि आमदार नवेलीचे મેયર બાબ રોહિત સત્તાગ્રુજ એમએલ એજોલ ફેર્નડીસ ટ્રાન્સપોર્ટ ડાયરેક્ટર બાબ અભિષેક તબ નેટો જેમડી કદંબા ટ્રાન્સપોર્ટ કોર્પોરેશન બાકી સગલે ડાયરેક્ટર ઓફિશલ્સ મેસ એક બી ગજલ જાવન આયક केन्ना ही बसीस खाती आनी हो स्टार्ट आमची राजधानी आसा पणजे आणि गोयांक खबर की ते बरे स्टार्ट करत आधी कोण आले ते रेसिस्ट करता हिंगा हीच गजाल झाली पण आता एक हायकोर्ट आदेश देवपणे आमकां स्पष्ट विचारले गेले स्टार्ट आमकां आणि खूप कांय म्हयन्या महिन्या पहिली आता एक उत्तर दिल्लो आम्ही जुलैात स्टार्ट करतले पण सो बसीस आता हिंगा स्टार्ट करतात आता जे कोण आज बसीस आलो अस्पष्टपणे सांगतात ते ऑल्टरनेट रूट दिले असतात माझ्या डायरेक्टरान हियरी सुद्धा गेले तरी असताना ते करू करतात आता ह्यो मॉडर्न म्हणजे इलेक्ट्रिकल बसीस प्लाय जातल्यो आणि तो प्लाय जाता जाऊन दी लोकांचा चॉईस बसीन बसपचे ते आणि दिसता अवश्य सगळ्या अशी स्थिती जातली सगळे बरे बसीन बसतले लेड बाय डॉ प्रमोद सावंत बरे ते गोयकारांना दिवस आणि राजधानी पण स्टार्ट जाता ही एक सगळ्यात व्हडली आणि बरी गजा जावन आसा यु टू स्टार्ट फ्रॉम समरेट इन अ बीग वे आणि दिसता अल्टीमेटली आमचे प्रयत्न चालू असा बऱ्यात बरे बसीस आणि इलेक्ट्रिकल हाडपा दुसऱ्यो बसी हाडपासून ट्रान्सपोर्ट सिस्टमूच एक बरो ट्रान्सपोर्ट सिस्टम हाडून लोकांक ही सुविधा मिळप आणि हा लोकांगी मागता लोकांची लोकांचे फुल कॉपरेशन जाय पडत कदंबा महामंडळा की हे स्टेप जे घेतला आणि हा सांगला तसे केलर गरमेंट म्हणतात जेव्हा लोकप्रतिनिधी असतात आमच्या एकदा कडक डिसीजन घेऊन लोकच आडयतात पण बरे झाले कोर्टांनी आदेश दिला आमचे सहकार झाले बरेपण हाडपक आणि हा समजता हस्य लोकां एक इम्प्रूव ट्रान्सपोर्ट सिस्टम राजधानी स्टार्ट करता खूप खूप समाधान जाता हा चौड उल बाकीचे अन्य मुख्यमंत्री उलय हा कदम ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन ऑल द व्हेरी बेस्ट म्हणतात आणि हीच सुविधा दुसरे कडे उपलब्ध करून सगळ्यांना दिवचे म्हणून त्यांच्या लागे मागतात गो राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत मार्गदर्शन कर पणजेच्या स्टँडाचेर आयज आमी आम्ही ई बसीस सुरवात करता स्मार्ट बसीस सुरुवात करता त्या मदीं मध्ये आमचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर कॉमिंग विदिनो एटीसीचे चेअरमेन आमदार नाईक दिवेकरदार त्याच बरोबर मेयर रोहित आणि अभिषेक हे बाकीचे सगळे डायरेक्टर समोर आशिया म्हजे गोंयकार भाव आनी भगा लोक आज डॉक्टर्स डे सगळ्यात पहिल्यात पयलीं सगळ्या जणांना बरे आरोग्य मिळते म्हणजे डॉक्टर डे म्हणटा आसतना सगळ्या दोतरांनी पुराय गोंयच्या लोकांक बरें आरोग्य दिवपा दिवप पद्धतीत ववरुरता अजूनही प्रयत्न पद्धतीत ववरतले आज जी एस टी कौन्सिलात सात वर्षां सा पुराय जाता आनी वन नेशन वन टॅक्ट हाच्या अंतर्गत आमकां सगळ्या लोकांकूय लोकांक खूब मोठ्या प्रमाणांत सामान्य बी फायदो झाला तो तो नमीं नमीं आज सात वर्षांना पुराय जाता नवीन नवीन गोष्टी सातत्यान आज की घडत वता देशात राज्यात आणि त्याच पद्धतीत आज आणि स्मार्ट बसीस पण सुरू करतात आणि सुरू करता असताना माविना सांगण्याच्या प्रमाणे आम्ही अन्याय करीना कोण बसी बंद करीना एक गजा त्यांचा धंदो कसो कमी त्यांना लॉस जाऊच ने ह्या खातं ऑल्टरनेटीव किंवा ऑन बोर्ड घेऊन त्यांच्याबरोबर डिस्कशन करून त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी सरकार वेलकम करता आम्ही पळतात की गोयात स्मार्ट बसी सुरू करतो गोतात बरी टेक्सी फेसिलिटी जाऊची वा गोय ई सर्व्हिस जे का म्हणतात की ई ट्रान्सपोर्टेशन सुरुवात झाली हे सुरू जाता रिक्षा आणि पायलट हे सुद्धा म्हणजे चार्जिंग व्हेकल्स इलेक्ट्रिकल चार चार्जिंग व्हेहिकल्स रिक्षा आणि पायलट ह्यांच्या बाबतीत सरकार विचार करता इन फ्युचर जाता तितके पोल्युशन कमी करण्यासाठी डिझल आणि पेट्रोल ह्याच्या खातीर आम्ही चार्जिंग व्हेकल्स सगळ्या सेक्टरात हाडपाचो आमचा प्रयत्न असा फर्स्ट इनिशिएटीव आमच्या ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटाच्या वतीनं केटीसीत घेतले आणि आम्ही ई बसी जे त्यांच्या दिल्या तर आज स्मार्ट सिटीच्या निमित्तानंजेन सुरवात जाता पण पडलं भाजी बस सिस्टम ही सुरवात केली ती आसा लोकांक इज ऑफ डुईंग द ट्रान्सपोर्ट म्हणजे लोकांक आपल्या गांवांतल्यान पणजे येतलो गांवांतल्यान इंडस्ट्रीत वतलो जाल्यार जर ते इझी जावपाची गरज आसा आनी ती ट्रान्सपोर्ट प्रोवायड करपा खातीर आजुनूय बी बरेचशे रिफॉर्म आनी बऱ्योचश्यो गजाली आमचं सरकार करतले आनी ताज्या खातीर प्रायवेट बस ओनर जितके जितके आज असतात म्हणजे काल म्हाका चार जणांनी येवन लेटर दिले आमी म्हाजी बस सिस्टम खातीर तयार राहणार खूपच म्हणजे आतापर्यंत फिफ्टी सिक्स बसीस फिफ्टी सेवन बसीस म्हाजी बस ह्या सिस्टमांतल्यान आले उरलेल्याही बसीस येत जर करपाक आणि आमकां लॉस आसा बट लॉस सहन करून आमी चलतात लोकांक बरो ट्रान्सपोर्ट मेळचो म्हणून आनी तिथून आनीक बऱ्या पद्धतीत हाडून लोकांक बरो ट्रान्सपोर्ट दिवचो हाज्या खातीर आमचें सरकार आसा हाज्याय फुडें ट्रान्सपोर्ट सेक्टरात बाब म्हणजे इंडस्ट्रीज सेक्टरात तशें बावीस वेगवेगळे रिफॉर्म काढले ट्रान्स्पोट सेक्टरांनी बी वेगवेगळे रिकॉर्म वेगवेगळ्या गजा आम्ही ह्या सेक्टरात आसा असतात जेणेकरून लोकांना बऱ्यातला बरो ट्रान्सपोर्ट गोयात अवलेबल करून दिवसा आमचे सरकार ववरुतलं हा चढ ना उलय सगळ्या लोकांनी इन्क्लुडींग बस ओनर्स जे पहिली त्यांच्यानी हे सहकार्य करते आसत सरकार त्यांच्यानी सरकाराकडे आमचे डायरेक्ट ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माझ्याकडे येऊन उलोचे आणि सगळे प्रॉब्लेम हे रिझॉल्व आमकां कोणाचा बिझनेस बंद करत एकदा सांगतात गोंयकार जो ट्रेडिशनली बस वेवसायांत खूब वर्सां पासून आसा जो ट्रेडिशनली बस कार्ड जो धंदो करता ताका सपोर्ट करपा खातीरूच खातं सरकार आसा आनी आणि लॉंग रन त्या बी अशाच पद्दतीचो सपोर्ट आमच्या कडल्यान सातत्यात उरतले म्हणून हांव परत एकदा KTC के खूप खूप अभिनंदन करता आणि लोकांनी एखाद्या स्पार्टिकेटींग सिस्टम स्मार्ट स्पार्टिकेटींग सिस्टम हजे आमच्या लोकांनी सहकार्य करते आणि स्पूर्ट इतकेच पुराय करता मार्गदर्शन सगळं नवी उर्बा आणि उमेद करता आता ज्या खिणा खात तो विद्युत बसींचे मार्ग प्रमाण करण्याचा सुवाळ आता मुखेल सोयऱ्याच्या हस्ते जातो हा मागता मुखेल सोयरे डॉक्टर प्रमोद सावंत गोय राज्याचे मुख्यमंत्री ह्यांच्या नव्या इ व्ही बसींचे मार्ग प्रमाण करचे मागता बाकीच्या मनिसाकडे तांना या सुवाळ्यात マスターバディ。 And it, it is a moment to announce that the official has been moving. New member, Ethiopian, is me. And it is indeed another pleasure in the care. आणि तो पणजी बसस्टँड ते मुळे सांगतात जी एम सी गोवा गोवा युनिव्हर्सिटी एम आय ओ डिव्हिजन आणि परत पणजी बसस्टँड ह्या कदम्ब महामण्डल फाटी पन्च वर्ष सदान माटपुर नै सर्भिस दिएको सदान प्रयत्न प्रयत्न हजुर न तुम्ही तो पल्ला कर रे आशे पल्लाला बाई फोटो घेवर बाकी बढ़िया बढ़िया उने भेट भेट डिजिटलारी बता मारा तुम्ही बसना आमका चला म्हणताय बढ़िया बढ़िया

अरे तू टिकट ही नाही रे काय सांगू मी असं प्रायव्हेट वाले ते बोळा मारतले की आमका बिझनेस बस चालू या <थि> था तो चालू बट पंधरा वर्षा कंप्लीट झाला थोड्या अठरा वर्ष कंप्लीट झाले सध्या तरी ना आई स बसी सुरू जाता फुडलेल्या चार पाच दिसा भीत सगळे रूट सुरू असले बसी आय हॉय फुडलेले रूट सुरू असले विदिन एट डेज ऑल रूट स्टार्ट पॉईंट चार्जिंग पॉईंट वाढयत आम्ही चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर फक्त पणजेन नी सगळ्याक रेडी करत घेतला सर ऑलरेडी सी बस असा रे चालू उरतले बस चालू उरतले आम्ही त्यांना सगळे ऑप्शन दिला त्यांचा बिझनेस कसं कमी जाऊच नाही टोटल किती रे उल्हास चाळीस टोटल बसीस के तिथे फोटी टुझिनी हे जो किलो आमच्या स्मार्ट सिटी फोर्टी एट फोटी फोटी एट आमक हे सुरू केल्या उपरांसीसा खात एडिशनल पैसे जे स्मार्ट बसिसीतल्या मेळपास पण नॅट मनी आमक रोखडे पैसे मेळपाचे उरल्या वेळेला इ ट्रान्सपोर्ट सिस्टमा खात स्मार्ट सिटीचो वेगळा फंड असा सेम आता पळत की ट्राफिक सगळेकडे जातं शटल सर्विसीस साखळी जो वाळप भीत सगळं गरज असेल कारण सकाळी टाईम खूप ट्राफीक घेता सो ए बसी घालवाची प्लॅन बी किती आता तुझं शटल सर्विस आम्ही ॲक्च्युली असे असा कदंबा आता डे बाय डे इम्प्रूव करीत असा ते स्वतःचा आता थोड्या दिसांनी प्रॉफिटी लागतले नवीन दिता त्यांच्या माझी बस या सिस्टमातल्यानु खूप मोठ्या प्रमाणात इम्प्रूवमेंट जे आले आहे चालला ते करू शकता आम्ही म्हणजे वर्किंग करीत आहात त्याचा आम्ही विचार चालू केला ई रिक्षा किंवा ई पायलट सिस्टम कशी सुरू करी जेणेकरून ते ट्रॅडिशनली जे आपले राजकीय मोटरसाकल घेऊन आय नी त्यांची ई बाईक करप त्या सबसिडी दिवशी

ते कसे असा आता मॉडल जो केला पण रेट डेट गेटसेल्फे गोया खातीर तितको विजेबल ना बट तिथून इम्प्रुवमेंट करून कारण तो बसा बसपाक कंपॅरिझन हे सगळ्या स्मार्ट सिटी असतोच पण हांगाय तोच केला हा तिथून पावसू लागतो आणि वतू लागला बसपाकूय ना चेंजीस जातले तिथे चेंजीस जातले वरतले तो एड्युकेशन डिपार्टमेंट आणि त्यांचा विषय आता हे झाली सगळे असलेल्याच बशी मागतात याच खेचर चालू असता